हॅलो नमस्कार, मी शिवानी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर जसं की तुम्हाला माहिती आहे, आम्ही आता आहोत स्वीडनमध्ये आणि स्वीडनमधल्या डेली रुटीन, लाईफस्टाईल आणि व्हिजिटिंग प्लेसेसच्या व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. आणि अजूनपर्यंत तुम्ही ते बघितले नसतील तर नक्की बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सो जसं की तुम्हाला माहिती आहे की आता आमची ॲनिव्हर्सरी जवळ येत आहे आणि आमची ॲनिव्हर्सरी असते दहा फेब्रुवारीला. सो जवळ येत आहे आणि दरवेळेस कसं होतं ना की ॲनिव्हर्सरीचं सेलिब्रेशन हे ॲनिव्हर्सरीच्या दिवशीच आपण अ, आम्ही दाखवतो खरं तर, पण मी म्हटलं की यावेळेस थोडंसं वेगळं सेलिब्रेशन करूया. ॲनिव्हर्सरीचं सेलिब्रेशन जे आहे हे कसं करणार आहोत हे सगळं अ, मी आणि विक्रांत तुम्हाला सांगूच, तसं से शेअर करणारच आहे मी. अ, तर त्याच्या आधी मी तुम्हाला दाखवते की आजचं वातावरण कसं आहे, वेदर कसं आहे. सो तुम्ही बघू शकता, अ, दिसताना एकदम छान असं क्लिअर दिसत जरी असलं तरी पण बाहेरचं टेम्परेचर जे आहे हे वन डिग्री टेम्परेचर आहे, भरपूर थंडी आहे. आणि अ, खरं तर ऑनलाईन पण दाखवते की आता थोड्या वेळात किंवा संध्याकाळपर्यंत तरी स्नो पडेलच. सो असं वातावरण आहे आजचं, भरपूर थंडी, त्याच्यामुळे बाहेर पण नाही जाऊ शकत. तर मी म्हणलं की आता चला आजचा व्हिडिओ स्टार्ट करावा आणि अ, तुमच्याबरोबर सुद्धा शेअर करावं की आम्ही ॲनिव्हर्सरी कशी सेलिब्रेट करणार आहोत. तर ॲनिव्हर्सरीला आता आपल्या चार ते पाच दिवस बाकी आहेत अजून आणि अ, जसं मी तुम्हाला म्हणलं की आत्तापासूनच आपण ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन करणार आहोत. तर ते कसं हे आता मी तुम्हाला सांगतो. तर अ, माझ्या आवडीचे काही पदार्थ आणि विक्रांतच्या आवडीचे काही पदार्थ आम्ही रोज बनवणार आहोत ॲनिव्हर्सरीपर्यंत.
म्हणजे तिच्या आवडीचे पदार्थ मी बनवणार आहे आणि माझ्या आवडीचे पदार्थ ती नेहमीच बनवते, पण यावेळी जरा अजून स्पेशल काहीतरी बन <laughs>
हा, अजून स्पेशल बनवणार आहोत. म्हणजे रेग्युलर आपण जे अ, जेवण बनवतो आपलं नॉर्मल भाजी चपाती वरण भात असं न बनवता काहीतरी स्पेशल असं बनवणार आहोत आम्ही.
हम्म.
आणि हे चार पाच दिवस तुम्हाला आमच्या चॅनलवर आणि आमच्या व्हिडिओमध्ये सगळे असे छान छान पदार्थ दिसणार आहेत आता इथून पुढचे.
आणि काही गेम्स सुद्धा आम्ही प्लॅन केले, तर ते सुद्धा आम्ही तुमच्याबरोबर शेअर करूच.
हा. हम्म. तर मला वाटतं ते आधीमध्ये किंवा ॲनिव्हर्सरीच्या दिवशी असं काहीतरी प्लॅन करतोय आम्ही, तर ते चालू आहे.
हा. हम्म.
तर अ, <clears throat> असं असणार आहे आमचं प्लॅ अ, काय म्हणतात ॲनिव्हर्सरीचं सेलिब्रेशन सगळं. सो आज बनवणार आहोत, आज बनवणार आहे खरं तर मी विक्रांतसाठी स्पेशल अशी अ, स- छोले भटुरे. <laughs> तर छोले भटुरे बनवणार आहोत आणि पूर्ण छोले भटुरेची जी थाळी असते सो ती आपण बनवणार आहोत.
<laughs>
तर छोले भटुरे करण्यासाठी भटुरे अ, छोलेची जी भाजी आहे सो ती करण्यासाठी इथे मी थोडीफार तयारी करून ठेवलेली आहे. तर इथे तुम्ही बघू शकता इकडे ना अ, छान आता अ, कांदा जो आहे ना तो मी बारीक कट करण्यापेक्षा अ, मिक्सरमध्येच अ, बारीक करून घेतलेला आहे, जेणेकरून भाजीचं टेक्स्चर आणि अ, त्याची चव पण खूप छान लागते. आणि इथे अ, टमॅटो अ, थोडीशी अ, कोथिंबीर आणि आलं लसूण याचं वाटण करून घेतलेलं आहे. तर आता हे भाजी तर एका साईडला होती. तर आता छोले सुद्धा छान शिजवून झालेले आहेत आणि तुम्ही कलर बघू शकता, एकदम छान चॉकलेटी असा कलर आलेला आहे. का जो जे आपण बाहेर खातो ना हॉटेलमध्ये किंवा छोले भटुरेंचे जे असतात ना ठेले, त्याच्यावरचा जो कलर असतो ना तो आलेला आहे. तर तो कशामुळे येतो, तर मी आहे ना याच्यामध्ये तुम्ही बघू शकता आणि याच्यामध्ये थोडेफार खडे मसाले सुद्धा टाकलेले आहेत, जसे की दालचिनी आहे, थोडीशी दोन तीन काळी मिरी आहे, लवंग आहे आणि थोडीशी चहा पावडर आहे. सो हे सगळं टाकलेलं आहे. आणि अशीच छान पोटली बांधून मी याच्यामध्ये टाकलेली होती टी बॅगची, कारण आहे ना मग त्याच्याने काय होतं, जे खडे मसाले असतात ना ते ते दाताखाली येत नाही, त्यात पण त्याचा स्वाद जो असतो तो याच्यामध्ये छान उतरतो. तर तुम्ही कलर तर बघितलंच असेल, एकदम छान आलेला आहे. तर चला, तर आता माझा स्वयंपाक एका साईडला चालूच होता आणि माझं लक्ष बाहेर गेलं तर तुम्ही बघू शकता बाहेर स्नो पडतोय. बापरे, म्हणजे मी इतके दिवस वाट बघत होते ना भारतातून आल्यापासून. खरं तर स्वीडनमध्ये ना भरपूर स्नो पडला या वर्षी आणि ना माझ मी आम्ही आल्यापासूनच पडला नव्हता. मी म्हटलं की कधी स्नो पडतोय कधी स्नो पडतोय आणि फायनली स्नो पडलाय आता. वा, खूप छान वाटतंय मला. चला आपण जाऊया का बाहेर? विहिका चल. दिसतोय का पण कॅमेरामध्ये?
थोडा
तर आत्ताच आम्ही स्नो मधून छान मस्त असे फोटोज रील वगैरे काढून आलोय आणि एवढं भारी वाटतंय ना स्नो, आणि मस्त आता छान एन्जॉय करून आलो स्नो आम्ही. आणि थोडा वेळ दरवाजा उघडा ठेवला तर तुम्ही बघू शकता इथे पूर्ण स्नो साचलाय.
<laughs>
भारी वाटतंय एकदम मस्त. आणि थोडा एकदम मला तर वाटतंय पाच ते दहा मिनिटामध्येच फुल असं स्नो पडला आणि एकदम व्हाईट व्हाईट झालंय सगळीकडे, हो ना?
हम्म.
सो इथे बघू शकता विंडोवर पण किती छान पडलाय स्नो, एकदम भारी वाटतंय, मस्त. चला चला चला. व्हिका व्हिका कशी स्नो मध्ये गेली होती, मामा मामा तिला परत जायचंय. तर आता ऑलमोस्ट माझा स्वयंपाक होत आलेला आहे. तुम्ही इथे बघू शकता, इथे आहे मस्त छोलेची अशी भाजी आणि टेक्स्चर पण तुम्ही बघू शकता एकदम सुंदर आलेला आहे, खूप सुंदर स्मेल पण येतोय नाही का. त्याच्यानंतर इथे आहे आपला जिरा राईस. तर इथे केलेला आहे जिरा राईस आणि इकडे आहेत आपले भटुरे. सो तुम्ही बघू शकता भटुरे पण एकदम सुंदर झालेले आहेत, असे मस्त फुललेत. त्याच्यानंतर इथे थोडेफार पापड तळून ठेवलेले आहेत नाचणीचे. आणि आता मी करत आहे इकडे सॅलड. तर आपले जे आपण हॉटेलमध्ये वगैरे खातो ना सॅलड, छोले भटुरे बरोबर देतात ते, सो ते खूप छान लागतं, मला स्पेशली खूप आवडतं. तर मग त्याच्यासाठी आहे ना मी जसं तुम्हाला दाखवलं की इथे कांदा ना असा रिंगमध्ये कापून ठेवलेला आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये टाकलेला आहे गाजर आणि एक एकपेक्षा म्हणजे अर्धी हिरवी मिरची आहे, ती पण अशी उभी कापून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये मी टाकणार आहे थोडंसं मीठ. तर मीठ एकदम चवीपुरतं मीठ टाकणार आहे मी याच्यामध्ये. आणि त्याच्यामध्ये टाकणार आहे थोडंसं, थांबा थांबा का, आणि त्याच्यामध्ये मी टाकणार आहे थोडीशी ल काश्मीरी लाल मिर्च पावडर, जी जी की तिखट नसते, फक्त कलर येण्यापुरता असते, सो ती टाकणार आहे मी. आणि थोडासा चाट मसाला याच्यामध्ये टाकणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता थोडासा चाट मसाला टाकलेला आहे. आणि तुमच्या घरात जे कुठलं लोणचं असेल कैरीचं, तर त्याचा फक्त मसाला याच्यामध्ये ॲड करायचा आहे, ज्याने टेस्ट खूप छान येते. थोडासा तुम्हाला पाहिजे तर तुम्ही लिंबू सुद्धा पिळू शकता जर तुमच्याकडे चाट मसाला वगैरे नसेल तर. तर आता चाट मसाला मी थोडासा टाकलेला आहे याच्यामध्ये, त्यामुळे मला वाटत नाही लिंबूची गरज आहे, कारण आपण त्याच्यामध्ये थोडंसं लोणच्याचा मसाला सुद्धा ॲड करणार आहोत. सो इथे माझ्याकडे आहे प्रवीणचा कैरीचं लोणचा मसाला करून घ्यायचा आहे. आणि हे जे सॅलड आहे ना, हे तुम्ही करून बघा, इतकं सुंदर लागतं घरामध्ये, कुठल्याही भाजीबरोबर खायला छान लागतं हे. तर चला आता आपला सॅलड सुद्धा रेडी आहे आणि आता आम्ही मस्त जेवण करून घेणार. आणि आजचा स्पेशल मेनू कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. सो चला, तर आमचं दुपारचं जेवण वगैरे झालं. त्याच्यानंतर मग मी थोडासा आम्ही थोडासा आराम केला. आणि जसं की तुम्हाला बघितलं, तुम्ही बघितलंच दुपारी एवढा स्नो पडला सकाळी, तर मग इतकं दमलो होतं ना, एवढं एवढ्या स्नोमध्ये खेळून आणि इतकी थंडी वाजली होती की असं वाटत होतं कधी एकदाचं जेवण करून छान झोपतोय. आणि मग छान मस्त आराम झाला आणि संध्याकाळचा चहा वगैरे पण झालाय आत्ताच आमचा. तर आता वेळ आहे आपल्या गेमची. तर जसं की मी तुम्हाला म्हटलं की आता आपले सगळे अॅनिव्हर्सरी येस तोपर्यंत आपले गेम्स आणि जे आपण जेवण बनवणार आहोत, स्पेशल स्पेशल डिशेस बनवणार आहोत, तर ते चालूच असणार आहे. तर आता आपली गेमची वेळ आहे. सो चला आता आपण पटकन गेम खेळूया आणि तुमच्याबरोबर सुद्धा ते शेअर करते. सो आता वेळ आहे आपल्या गेम्सची आणि जसं की मी तुम्हाला म्हणलं की अॅनिव्हर्सरी असतोपर्यंत आपण छान छान अशा कपल गेम खेळणार आहोत आणि त्याच्यानंतर वेगवेगळे फूड आम्ही ट्राय करणार आहोत ह्या अॅनिव्हर्सरी येईपर्यंत, ह्या सगळ्या चार पाच दिवसामध्ये. कारण एक म्हणजे मी विक्रांतसाठी बनवणार आहे, विक्रांत सुद्धा माझ्यासाठी बनवणार आहेत. तर अशा पद्धतीनेच आम्ही एकमेकांना स्पेशल फील करवून देणार आहोत.
आणि गेम्स खरं तर आपण याच्यासाठी खेळतो की इथे बाकी काही एंटरटेनमेंट नसतं. आपण इंडियामध्ये असतो तेव्हा मूवीला जावा, नंतर अजून काय नाटकाला जावा, बाहेर फिरायला जावा, हॉटेलमध्ये जावा, असं करू शकतो. पण इथे कसं असं जास्त बाहेर पडता येत नाही, कारण का आता थंडीचे पण दिवस आहे.
हो
त्यामुळे आम्ही असं ठरवलं की घरामध्येच आपलं काहीतरी एंटरटेनमेंटसुद्धा होईल आणि असे गेम्स खेळल्यामुळे एकमेकांचं बॉन्डिंगसुद्धा खूप जास्त वाढतं.
हो
सो तुमच्या तुम्ही सुद्धा काही असे गेम्स ट्राय करू शकता.
<laughs> हो आणि अजून आणि हा तेच मला सांगायचं होतं की अजून काही अशा गेम्स असतील, थांब ना बाळा बस इथे खाली.
सो आता आम्ही गेम चालू करूयात. हां हां
अजून काही अशा गेम्स असतील ज्या कपल गेम आहेत आणि तुम्हाला असं वाटतं की ते आम्ही खेळाव्या, तर तुम्ही ते सुचवू शकता आपल्याला, नाही का?
येस येस.
<laughs> तर कमेंट करून नक्की सांगा अजून कुठल्या कुठल्या गेम्स आपण खेळू शकतो. तर चला आजची गेम खरं तर काय आहे हे मी तुम्हाला सांगते. तर तुम्हाला ना असा व्हाईट बोर्ड दिसत असेल तर ह्या व्हाईट बोर्डवर मी काही काय म्हणतात काहीतरी सायन्स काढणार आहे आणि त्याच्यावरून विक्रांत ओळखायचं आहे की ते सॉन्ग कुठलं आहे. म्हणजे सॉन्ग गेसिंग दोन्ही दोन्ही असू शकतं, सॉन्ग किंवा मूवी दोन्ही काही असू शकतं.
सॉन्ग की मूवी? सॉन्ग. ओके.
तर सॉन्ग किंवा मूवी गेस करायचं त्या सायन्सवरून, त्या चिन्हावरून. तर हा आजचा गेम असणार आहे. खूप फनी गेम आहे आणि खूप इंटरेस्टिंग आहे, खूप मजा येते हे खेळायला. तर चला पहिल्यांदा मी काढणार आहे, नंतर विक्रांत काढतील.
ठीक. आणि दमसरा सारखाच गेम आहे, पण <laughs> मला तर तो खूपच अवघड जातो. तो बघूयात आपण ट्राय तर करूयात.
तर आता मी हे सॉन्ग काढले, सॉन्गचं साईन काढलेले आहेत आणि विक्रांत सांगतील की कुठलं सॉन्ग आहे हे. <laughs> समजतंय का काही?
सो पहिलं तर आपल्याला शिवानीने सांगितलं हे बुक आहे.
हा बुक आहे.
बुक, हे पण बुक आहे.
हा
आणि हे डोळे आहेत आणि हे हात आहे, डिरेक्शन.
हम्म हा हा ते हा डिरेक्शन. ओळखा ओळखा. हिंदी का हिंदी सॉन्ग आहे. एवढा तर एवढा तर हिंट मी देऊ शकते की हिंदी सॉन्ग आहे.
किताबे बहुत सी पढ़ी.
<laughs> तर बरोबर, पहिला तरी बरोबर आलेलं आहे विक्रांतचं की किताबे बहुत सी पडी होगी तुमने. तर आता सॉन्ग पण म्हणून दाखवा.
किताबें बहुत सी पढ़ी होगी तुमने, मगर कोई चेहरा नहीं तुमने पढ़ा है, पढ़ा है मेरी जान नजर से पढ़ा है, बता मेरे चेहरे पे क्या क्या लिखा है.
Once more! Once more! Once more!
So चला आता सेक सो चला आता सेकंड सॉन्ग आहे ना, ते विक्रांत काढतील.
हम्म, ठीक आहे. ड्रॉइंग पण माझं चांगलं नाहीये.
हिला काय झालं रे?
सो पहिले आपण जरा सोपंच देऊयात शिवानीला.
हो, कारण प- विक्रांतचं ड्रॉइंग तेवढं चांगलं नाहीये. नाही, पण बघूया आता ओळखता येते की नाही. अच्छा, हे काय स्माइली आहे का?
स्माइली.
स्माइली.
हो.
आणि हे हो, आणि आणि हे <laughs> मी का सांगतीये? हे हे काय आहे? काय आहे?
गेस गेस करायचं.
हा तर रोड दिसतोय सरळ.
हा, थांब ना, दिस हा. दिसतंय का?
हा. हे अजून कॉम्प्लिकेटेड केलंय डबल टिबल लाईन काढून. तर हे तर मला खरं तर कळत नाहीये काय आहे. हे अं, कात्री सारखं थोडंफार वाटतंय. कात्री आहे काही? अच्छा, तर मला तरी वाटतंय हे सॉन्ग आहे हसते हसते कट जाय रस्ते. टर्न माझी आहे, तर मी सॉन्ग आता काढणार आहे आणि विक्रांत ओळख. तर आता मी मोबाईलमध्ये खरं तर सॉन्ग सर्च केलंय आणि ते काढतीये, म्हणजे मला पण थोडंफार सोपं आणि विक्रांत दाखवत नाहीये मी त्यांना, खरं त्यांना हे करायचं, गेस करायचंय आता. तर चला.
ओके, पहिले तर किंगचं हे दिसतंय मुकुट. क्वीन, किंग, क्वीन, किंग आणि क्वीन आहे. सोपा गाणं दिसतंय.
अच्छा, ओळखलं का तुम्ही?
नाही. राजा राणीच्या जोडीला.
नाही.
नहीं.
झालं.
हा, आता ओळखून दाखवा. पहिलं तर म्हणजे तुम्ही बरोबर गेस केलं होतं का हे किंग आहे, क्वीन आहे.
किंग आहे, क्वीन आहे आणि हार्ट एक आणि कोणतरी बघते.
<laughs> कोणतरी बघतंय. एक मिनिट, हे मी साईडचं क्लीन करते.
राजा को राणी से प्यार हो गया.
बरोबर आहे, बरोबर आहे. <laughs> सो नेक्स्ट सुद्धा आता मीच काढतीये, कारण विक्रांतना गेस करायला खूप जास्त आवडतंय, तर ते म्हणतायत की तूच काढ, मी गेस करतो. तर चला मी नेक्स्ट पण आता मीच काढणार आहे. तर बघूया बघूया गेस करता येतंय की नाही.
सो हे जरा अवघड दिसतंय कारण का तीनच आहेत आणि हे असं हे काय प्लस आणि स्टार.
बरं, हे हे नको.
काय आहे ते? काय होतं ते?
हा, म्हणजे हे आणि हे मिळून नाव होतं ते, पण आता ठीक आहे, असं होतं.
हे प्लस ते असं.
हा
हे काय पण स्टार. हे काय यो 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 हनी सिंग.
हा नाही. बरं, आता मी एवढं सांगते तुम्हाला की हे सॉन्ग नाहीये, हे मूवीचं नाव आहे. <laughs> विक्रांत म्हणत होते की नाही मला गेस करायला आवडतंय आणि म्हणून मला म्हणले तूच काढ, मी गेस करतो. छान करा आता गेस. <laughs>
अवघड वाटतंय जरा. हे हे काय यो यो आणि स्टार, यो स्टार कोणता मूवी आहे?
हा नाही, असं कुठला मूवी नाहीच आहे.
हा रॉक स्टार आहे, rock star, rock Star.
<laughs> Correct correct, rock star. बरं, दुसरा मूवी पण थांब ना, थांब ना विहिका.
सात सात समुंदर पार,
नाही,
सात गज जमीन के नीचे.
शी,
<laughs> काढण्याच्या आधीच सांगितलंय.
हे हे कुठला मूवी आहे हा?
नाही काय?
नाही.
हा हे सात खून माफ.
ए काढू तो द्या पूर्ण. शी बाबा.
<laughs>
असा होता आजचा व्हिडिओ आणि I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आणि आता आपली ॲनिव्हर्सरी सिरीज म्हणू शकतो ही चालू आहे. तर आज मी विक्रांतसाठी स्पेशल फूड बनवलेलं होतं आणि छान गेम आज आपण खेळला. I hope तुम्हाला तो आवडलाच असेल. भेटूया आपण आता उद्याच्या व्हिडिओमध्ये. उद्याचाच उद्या तर विक्रांत माझ्यासाठी स्पेशल बनवणार आहेत आणि छान गेम सुद्धा असणार आहे वेगळी नवीन अशी. सो चला, असा असा होता आजचा व्हिडिओ आणि I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.